लाज ही गरज नसताना भीक मागण्याची वाटावी, कष्ट करण्याची कधीही लाज वाटू नये. कधीकधी वेळही खूप जखमा देते, म्हणूनच कदाचित घड्याळामध्ये काटेच लावलेले असतात, फुले नसतात. सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याची ताकद ही प्रेमामध्ये असते, पण एक छोटासा भ्रम हा सगळं वेगळं करण्याचं काम करतो. म्हणून भ्रमाला कधीही आपल्या आयुष्यात येऊ देऊ नका. आयुष्यात आलेली काही लोकं दिसतात वेगळे, मुळात असतात वेगळे आणि सगळ्यांबरोबर वागतात खूपच वेगळे. त्यांना ओळखणं फार कठीण असतं. तुम्ही कितीही चांगले वागा, पण ज्या लोकांना तुमचा स्वभावच आवडत नाही त्या लोकांच्या नजरेत कायमच तुम्ही खटकत असता. आयुष्यात आभाळाएवढी उंची गाठा, पण कधीही जन्मलेल्या गावाला आणि अनुभवलेल्या गरिबीला मात्र कधीही विसरू नका. कारण तेच तुम्हाला जगण्याची नवी प्रेरणा देतात. कायम भीती बाळगत जगण्यापेक्षा कधीतरी धोका पत्करून पुढे जाण्यात चांगुलपणा असतो. जगाच्या मनाप्रमाणे वागण्यासाठी माणसाला स्वतःचं जगणं विसरून जगासारखं वागण्याची कसरत करावी लागते आणि या कसरतीच्या नादात माणूस स्वतःचं जगणंच विसरून जातो. सर्वांना आनंदी ठेवण्याच्या नादात माणूस कुठेतरी स्वतः मात्र दुःखात असतो. म्हणून सगळ्यांना आनंदी ठेवण्यापेक्षा सगळ्यांबरोबर आनंदी राहणे केव्हाही चांगले. आनंद हा आपल्या मनातच असतो. आयुष्यात कधीकधी असं होतं की ज्या लोकांसोबत आपण इमानदारीने वागतो तेच लोक आपल्यासोबत मात्र बेईमानीनेच वागत असतात. काही काही लोकांना सवय असते, वेळेला कधी कामी येत नाहीत आणि वेळ निघून गेल्यानंतर मात्र बोलून दाखवतात की मला सांगायचं होतं, मी आलो असतो. आपण कितीही मॉडर्न, आधुनिक झालो तरीही शेतकऱ्यांच्या कष्टाशिवाय आपलं जगणं मुश्किलच आहे. आपल्या आयुष्यात आलेली व्यक्ती ही स्वभावाने कशी असेल हे आपण ठरवू शकत नाही, पण आपण त्या व्यक्तीबरोबर वागायचं कसं हे मात्र आपण नक्की ठरवू शकतो. आपण किती नावलौकिक मिळवला यात सुख नसून आपण आयुष्य किती समाधानाने जगलो यात खरं सुख आहे. प्रत्येकासाठी गरजेचं असणं हे महत्त्वाचं नसून कधीतरी स्वतःसाठी प्रामाणिक असणं हे कधीकधी गरजेचं वाटतं. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.